वाहनातून धारदार तलवार घेऊन फिरणारे दोन आरोपी मध्यवर्ती गुन्हे शाखेच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्यवर्ती शाखेचे पोलीस पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार प्रजित ठाकूर यांना मिळालेल्या माहितीने मुंबई नाका हद्दीत बरकत कॉर्नर हॉटेलसमोर वाहनामधून राकेश रमेश थोरात आणि गौतम मंगलसिंग खैरनार हे शस्त्र बाळगून फिरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांच्या ताब्यातून प्राणघातक शस्त्र आणि स्कॉर्पिओ गाडी अशी कोण पंधरा लाख सात हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्या विरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास चव्हाणके, प्रवीण माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेरखान पठाण, विजय राहते, पोलीस हवालदार समीर चंद्र मोरे, पोलीस मल्हारी योगेश परदेशी, प्रदीप ठाकूर यांनी कामगिरी पार पडली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.